सो एक सामायिक समीकरणे आलेख पद्धतीने सोडवा. ओके, तर या तिसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला बघा पहिला प्रश्न त्यांनी विचारलेला आहे ते दोन समीकरणे आहेत, दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर बारा आणि दुसरं समीकरण आहे एक्स वजा वाय बरोबर एक. ओके, तर ह्या दोन समीकरणाचे आपल्याला काय करायचं आहेत, आलेख काढायचा आहे आणि ह्या दोन आलेख म्हणजे याच्यामध्ये आपल्याला दोन रेषा काढायच्या आहेत आणि त्या दोन रेषांचा जो छेदनबिंदू आहे तो छेदनबिंदू म्हणजे त्या दिलेल्या समीकरणाची उकल असते. ओके, सो अशा पद्धतीने आपल्याला हा जो प्रश्न आहे तो सोडवायचा आहे. आता सुरुवातीला बघा जे समीकरण आपल्याला दिलं आहे ते आप अगोदर आपण समीकरण लिहूया आणि मग ते पुढं जे आहे ते आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करूया. समीकरण काय आहे बघा, पहिलं दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर बारा. ओके, आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे बघा, हे जे समीकरण आहे ते नेहमी वायच्या रूपामध्ये लिहायचं, म्हणजे वाय इक्वल टू करायचं आहे. पहिल्यांदा वाय घ्यायचे आणि एक्स आहे ते आपल्याला पुढं न्यायचं आहे. म्हणजेच बघा वायच्या रूपामध्ये आपल्याला ही समीकरणे लिहायची आहेत. तीन वाय बरोबर बारा आपण आहे तसेच ठेवूया, दोन एक्स अधिक आहेत पलीकडे गेले की ते वजा दोन एक्स होतील. ओके, म्हणजेच आपल्याला वाय किती मिळेल बघा, तर वाय बरोबर वायला तीन गुणिले आहेत पलीकडे गेले की ते भागिले होतील, म्हणजेच बारा वजा दोन एक्स छेद तीन होतील. ओके, वायची किंमत आपल्याला ही मिळालेली आहे. ओके, वायची किंमत एकदा मिळाली की आपण एक्सच्या किमती कन्सिडर करायच्या आहे त्या वायच्या किमतीमध्ये भरायची आणि मग आपल्याला जो टेबल आहे तो टेबल आपल्याला तयार करता येतो. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला तो टेबल काढायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला एक्सच्या किमती काय करायच्या आहे तर कन्सिडर करायच्या आहेत. आता म्हणजे तुम्ही एक्सच्या जे किमती आहेत ते तुम्ही कोणत्याही घेऊ शकतात. ओके, तुम्ही धन नंबर घेऊ शकता, ऋण घेऊ शकता, शून्य घेतलं तरीसुद्धा चालेल, परंतु कमीत कमी नंबर घ्या जेणेकरून तुमचा ग्राफ जो आहे तो थोडासा कमी दिसेल, म्हणजेच त्या ग्राफवरती तुमचा तो छोटासा ग्राफ छान दिसेल आणि रेखीव दिसेल. ओके, तर आता बघा या ठिकाणी आपण एकशे किमती आता कन्सिडर करणार आहोत. ओके, आता कोणते कोणते घ्यायचे बघा, या ठिकाणी आपण घेतलं वजा तीन, शून्य, तीन आणि सहा घेतले. तुम्ही कोणत्याही नंबर सलग एक दोन तीन, शून्य एक दोन तीन, तीन चार पाच असं कोणतेही नंबर घेतला तरीसुद्धा चालेल. एकदा का आपण एकशे नंबर कन्सिडर केले, निर्देशक कन्सिडर केले की त्याच्यानंतर आता हे एकशे प्रत्येक किंमत आपण आता ह्या वायच्या इक्वेशनमध्ये पुटअप करायचे आहेत आणि मग ते त्याच्यावरून आपण प्रत्येक ह्याच्यामध्ये वायची किंमत काढणार आहोत आणि मग आपल्याला ते निर्देशक मिळतील आणि त्याच्यानंतर आपल्याला जो ग्राफ आहे तो काढायचा आहे. ओके, तर सुरुवातीला आता आपण काय करूया, पहिल्यांदा वायचं इक्वेशन लिहूया. वाय बरोबर बारा वजा दोन एक्स छेद तीन. ठीक आहे, आता आपण काय करूया, एक्सची किंमत आपल्याला किती ठेवायची आहे बघा, तर वजा तीन ठेवायची आहे. सो ह्याच्यामध्ये आपण ठेवूया आता किंमत.